जिजाऊ ज्ञान मंदिर हडको इथं जागतिक विज्ञान दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांनी सादर केलं यावेळी विज्ञान प्रदर्शनाचे विविध देखावे. नांदेड जागतिक विज्ञान दिनाच्या निमित्तानं जिजाऊ ज्ञान मंदिर हडको डॉक्टर ढगे हॉस्पिटल या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी विविध गुणवंत कलावंत विद्यार्थी यांच्या वतीनं विज्ञान प्रदर्शनीमध्ये विविध सादरीकरण यावेळी पाहता आलं. विज्ञान प्रदर्शनचं आयोजन यावेळी करण्यात आल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दल कुतूहल निर्माण करताना निर्माण करण्याबरोबरच त्यांच्यातील वैज्ञानिक दृष्टिकोन वाढविण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात आला होता. विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका ममता पाटील गाडेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी प्रदर्शनामध्ये प्री प्रायमरी ते इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सदर विद्यार्थ्यांनी विविध प्रयोगांचं आयोजनसुद्धा या प्रसंगी केलं होतं. ध्वनीचे प्रवर्तन, मानवी श्वास, उच्च श्वास यांचं प्रतिकृती असणारी फुफ्फुसांचे कार्य, ज्वालामुखी, water purification, cells, organs, water cycle, robotic hand, बायांची foreign, acupressure, space hatch vest यासारखे प्रयोग प्रदर्शनात मांडण्यात आलेले होते. तसंच विज्ञान प्रयोगासाठी वापरण्यात येणारी उपकरणं, सूक्ष्मदर्शक यांची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी याकरिता हा उपक्रम जिजाऊ ज्ञान मंदिरच्या वतीनं या प्रसंगी मांडण्यात आला होता. शाळेतील पूर्ण विभागातील शिक्षक वृंद अनिता बायस, सागर आगलावे, मकर्णा शिराळे, महानंदा होनराव, मेघा लामदाडे, वैष्णवी पांचाळ यांनी या कामी मोलाचं योगदान त्यांचं लाभलं होतं. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ ममता पाटील गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश शाळेमधील विद्यार्थ्यांनी सौर ऊर्जा, प्रकृती संरक्षण यांच्यासह अन्य विषयावर विज्ञानाचे प्रदर्शन आयोजित केले होते. विद्यार्थ्यांमध्ये अवेश गाडेकर, रुद्रांश भगत इत्यादी अनेक अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी या प्रसंगी सहभाग घेतलेला होता. जिजाऊ ज्ञान मंदिरच्या या अनोख्या उपक्रमाबद्दल सिडको हडको आणि पालकवर्गांच्या वतीनं शाळेचं यावेळी अभिनंदन केलं जाते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.